मला क्रीम लावायचाच इतका कंटाळा आहे की त्याला काहीच नाही करू शकत.
अच्छा, ओके.
खरं तर मी काहीच करत नाही, याच्यावर तुम्हाला विश्वास बसणार नाही.
<chuckles> नाही, खोटं.
मी न चुकता त्यांचे प्रॉडक्ट्स वापरते.
हं.
सी, आपण लहानपणापासून चेहऱ्याला साय लावा किंवा बेसन लावा किंवा तूप लावा, याच्यामुळे जो ग्लो यायचा तो आता आपल्याला त्यांच्या प्रॉडक्ट्समध्ये मिळतोय.
बरोबर. हं, हं. मिळतोय. sayali sanjeev माझ्यासोबत आहे आणि तिचं आपण skincare routine जाणून घेणार आहोत आणि तिचे ब्युटी सिक्रेट्स आज आपण जाणून घेणार आहोत. सो सगळं मला हवंय, तुझं मॉर्निंग skincare routine, तुझं नाईट skincare routine, तू काय काय करते, सगळे सिक्रेट्स आम्हाला आज जाणून घ्यायचे आहेत. सो स्टार्ट करूयात.
खरं तर मी काहीच करत नाही, याच्यावर तुम्हाला विश्वास बसणार नाही.
<chuckles> नाही, खोटं. एवढी छान स्किन काहीच केल्याशिवाय.
शपथ, मी काहीच करत नाही.
<chuckles> अरे बापरे!
पण अर्थात तुम्हाला याचं सिक्रेट माहिती आहे, कारण आता आपलं मगाशी बोलणं झालं त्या हिशोबाने तू सुद्धा बरवा स्किन थेरपीचे प्रॉडक्ट्स आता वापरलेत.
हं. हं, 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 हं. Right, right, right.
So खूप लोकांना असं वाटतं की मी त्यांचा फेस आहे म्हणून मी खूप ब्रँडिंग करते किंवा असं, पण असं अजिबात नाही आहे.
हं, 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 हं.
इतकं छान ब्रँडिंग आहे ते खरं तर, कारण त्यांनी मला आधी प्रॉडक्ट्स वापरायला दिले, तुला आवडलं तरच तू प्रमोट कर असं होतं.
हं. हं.
पण मी जेन्युअनली सांगते, मी गेले 2 वर्ष, 2 वर्षापेक्षा जास्त मला वाटतं, 2-3 वर्ष असतील, मी न चुकता त्यांचे प्रॉडक्ट्स वापरते.
राइट. हं.
बरं, मी कुठलंही skincare routine फॉलो करत नाही,
अच्छा, म्हणजे मी आता माझा तो प्रश्नच होता, की तुझं मॉर्निंग skincare routine काय असतं?
पण मी त्यांचे प्रॉडक्ट्स जितके शक्य असतील तितक्या वेळेला वापरते, तेच प्रॉडक्ट्स वापरते, दुसरं कुठलेही केमिकल प्रॉडक्ट्स वापरत नाही.
हां. हं. ओके. राइट.
तर मग बरवा स्किन थेरपीचा फेस वॉश असेल, त्याच्याने ऑफकोर्स माझी मॉर्निंग होते.
हं. हां.
याच्या व्यतिरिक्त काहीच होत नाही. अगदीच मला बाहेर जायचं असेल तर त्यांचं ऑइल आहे आणि सनस्क्रीन आहे, ते पण खूप क्वचित, कारण मला क्रीम लावायचाच इतका कंटाळा आहे की त्याला काहीच नाही करू शकत.
राइट. हं. हां. अच्छा, ओके. ओके.
मग त्यांचं एक्सफोलिएटर आहे, जे मी कधीतरी मला आठवलं की मी ते वापरते.
हं. हं, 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 हं. राइट.
खरं तर मी इतकं रँडम वापरते, पण मी खरंच तुला सांगते, मी सुरुवातीला न चुकता 8-10 दिवस मी रेग्युलर वापरत होते आणि त्याच्यानंतर जी माझी स्किन मेंटेन झाली ती आज काय येते.
हं. हं, हं, हं.
मग मध्ये मध्ये कधी स्किप झालं एखादं रुटीन तरी काही फरक पडत नाही.
राइट. हं, हं.
ना माझं नाईट रुटीन आहे ना माझं मॉर्निंग रुटीन आहे, काहीच मी करत नाही खरं तर.
हं. मॉर्निंग रूटीन आहे. अच्छा.
पण मला एवढं माहिती आहे की मला जर काही करायचं आहे आता, तर मला हे माहिती आहे की मला फक्त बरवा स्किन थेरपीचे प्रॉडक्ट्स वापरायचे आहेत, कारण जेन्युनली ते चांगले आहेत.
हं. राइट, राइट. हं, हं, हं.
म्हणजे अनलेस अँड अंटील कोणाला तुपाचीच ॲलर्जी आहे तोपर्यंत तुम्हाला त्याचा काही त्रास होणार नाही.
हं. राइट. हं, हं, हं.
मला नुकतीच भाची झाली आहे, ती अगदी काही दिवसांची आहे आत्ता, तिलासुद्धा आम्ही ते प्रॉडक्ट्स वापरले.
हं.
म्हणजे तिलासुद्धा त्यांचं जे ऑल इन वन ऑइल आहे, आल्मंड ऑइल, त्याच्यानेच मसाज केला जातोय.
हं. हं, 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 हं. ओके.
त्यामुळे ते अगदी जन्मलेल्या बाळाला सुद्धा तुम्ही वापरू शकता.
हं, हं, हं. राइट.
अगेन मी तेच म्हणते की ज्यांना तुपाची ॲलर्जी नाहीच आहे.
हं. नाहीये त्यांना.
पण It's a blessing मला असं वाटतं की खूप भारी प्रॉडक्ट्स आहेत आणि माझी जिने माझा मेकअप केला आहे ती पण इथे आहे.
हं, हं, हं. राइट. हं. <chuckles> येस.
ती पण मला म्हणाली की तिला मी खूप 2 वर्ष तिच्या मागे लागली होते की तू प्लीज हे प्रॉडक्ट्स घे आणि वापर.
हं. Right, right.
तर तिनेही सुरुवात केली आणि तिलाही फरक जाणवतोय.
हं, हं.
I am sure तुलाही फरक जाणवत असेल.
येस, येस, येस. नक्कीच. मी आता फाउंडेशन पण परवाचच लावलंय ॲक्चुअली आणि खूप चांगला असा नॅचरल आणि चांगला लूक येतो.
सो <laughs> सिरियसली, आणि ते जे आपण लहानपणापासून चेहऱ्याला साय लावा किंवा बेसन लावा किंवा तूप लावा, याच्यामुळे जो ग्लो यायचा तो आता आपल्याला त्यांच्या प्रॉडक्ट्समध्ये मिळतोय.
हं. बरोबर. हं, हं, हं. मिळतोय. बरोबर.
त्यामुळे आपल्याला त्याच्यात फाउंडेशनही मिळतंय, मेकअप प्रॉडक्ट्स तर आहेतच, काजळ आहे.
हं. राइट. येस.
म्हणजे लहान बाळांना लावताना ते कुठले तरी केमिकलचे काजळ घेऊन येण्यापेक्षा हे काय वाईट आहे.
चांगलं आहे. राइट.
त्याच्यात तूप आहे, त्याच्याने ॲलर्जी नाही होणार कोणालाच.
बरोबर.
पूर्वीपासून जे आपण करत आलोय ते आता परत आपल्याला वेगळ्या पद्धतीने दिलं जात आहे.
करत आलोय. राइट. त्याला थोडासा मॉडर्न टच देऊन ते प्रॉडक्ट्स आपल्यासाठी आपल्याला दिले जातायत.
येस. सो माझं एवढंच skincare routine आहे, बाकी काय नाही.
राइट. <chuckles> बरं, म्हणजे skincare routine basically सगळे बर्वाचे प्रॉडक्ट्स तू वापरतेस?
<laughs> सगळे बर्वाचे प्रॉडक्ट्स, स्पेशली म्हणजे जर कोणाला अगदीच काही रुटीनच हवं असेल तर फेस वॉश, त्याच्यानंतर followed by face Oil आहे.
हं. हं, हं, हं. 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 moisturiser. हं.
ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांच्यासाठी ते मला वाटतं सॅफ्रॉन ऑइल आहे.
ओके.
त्यानंतर ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांच्यासाठी नेक्टर नावाचा एक प्रॉडक्ट आहे, ज्याच्यामुळे स्किन टाईटनिंग पण होतं.
हं. ओके. वॉव! ओके.
त्यामुळे असं कुठलंही काहीतरी आपल्याला कॉस्मेटिक काहीतरी करून घ्यायची गरज नाही, त्याच्याने नॅचरल टाईटनिंग आहे.
हं. गरज नाही. हं.
आणि मॉइश्चरायझर आहे जे अप्रतिम आहे, मँगो मॉइश्चरायझर आहे मला वाटतं.
हं, हं.
आणि बीबी क्रीम आहे. जर मला बाहेर, तुम्हाला माहिती आहे मला मेकअप करून बाहेर जायला आवडत नाही, त्यामुळे मी ते फक्त बेबी क्रीम लावून, लिप बाम लावून मी अशीच बाहेर पडलेली असते.
हं, हं. हां, राइट. <chuckles> हं, हं. बरोबर.
त्यांचं सनस्क्रीन खूप अप्रतिम आलेलं आहे आत्ता, जे म्हणजे सेव्हियर आहे.
हं, हं, हं. अच्छा.
खरंच खूप छान सनस्क्रीन आहे, ज्याचं व्हाईट असं टोन राहत नाही चेहऱ्यावर.
हं, हं. हं, White cast.
So ते आहे.
हं.
आणि सेम नाईट रुटीन आहे खरं तर. आणि कधीतरी एकदा आठवड्यातून exfoliator, Otherwise काहीच नाही.
ओके. Right, right, right. काहीच नाही.
ऑइल पूर्णच वापरते मी. मेकअप काढायला सुद्धा मी त्यांचं ते आल्मंड ऑइल वापरते.
हं, हं, हं. तेच ऑइल वापरते. ओके.
त्यामुळे एनिवे मॉइश्चर मिळतंच चेहऱ्याला.
हं, हं, हं. बरोबर. आणि असा कोणता प्रॉडक्ट आहे का, म्हणजे असं कोणतं स्किन केअर प्रॉडक्ट आहे का जे तुझ्यासाठी मस्ट have आहे? की तू स्वतःसोबत ते प्रॉडक्ट नेहमी कॅरी करतेसच?
ते सॅफ्रॉन ऑइल माझ्याकडे सतत असतं त्यांचं बर्वाचं, आणि लिप बाम माझ्याकडे सतत असतं.
अच्छा. हं, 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 हं. ओके. राइट.
आणि एखाद दुसऱ्या लिपस्टिक दुसऱ्या लिपस्टिक्स वापरते मी वेगवेगळ्या ब्रँड्सच्या, ज्या मॅट आहेत आणि ज्या ट्रान्सफरेबल नाही आहेत, म्हणजे दाताला वगैरे लागत नाही.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
बरवाच्या प्रॉडक्ट्समध्ये कुठलेही केमिकल आणि गोष्टी नसल्यामुळे त्या लिपस्टिक्स दाताला लागू शकतात, कारण त्याच्यात काय म्हणू आपण, काही केमिकल नसल्यामुळे त्या ट्रान्सफरेबल पण आहेत.
हं. आहेत, राइट. हं, हं.
सो मग मी ते अनेक ठिकाणी वापरू नाही शकत.
हं.
अदरवाईज बाकी सॅफ्रॉन ऑइल आणि लिप बाम तर माझ्या पर्समध्ये कायम असतं.
बरोबर. आणि आत्ता ना तू सांगतानाच बऱ्याचशा होम रेमेडीज मेन्शन केल्या, जसं की साय लावणं, बेसन वगैरे लावणं. तर तू अजूनही कोणत्या होम रेमेडीज फॉलो करतेस का, ज्याला आपण आजीबाईच्या बटव्यातले उपाय आपण म्हणतो तसं काहीसं?
मला मधूनच खूप अशी आठवण येते बेसन, साय, हळद आणि हे सगळं मिक्स करून लावायची.
हं. Right, right, right.
कारण मला असं वाटतं प्रत्येक मुलीला, प्रत्येकाला लहानपणापासून आपल्या सगळ्या मराठी घरांमध्ये ते लावलंच जातं आणि ते एक जरा नॉस्टॅल्जिक आहे माझ्यासाठी, त्यामुळे मला मधूनच आठवण येते त्याची, तेव्हा मी लावते.
हां. हं, हं, हं. सांगितलं गेलंय. Yes, yes, yes. हं.
पण फॉर्च्युनेटली मला या प्रोडक्ट्समुळे असं काही अजून करत राहायची गरज नाही पडत आहे, त्यामुळे कधीतरी हे करते मी.
बरोबर. Right, right, right. राईट. बरं, आपण प्रॉडक्ट्स वगैरे तर लावतो, एक्सटर्नली आपण बऱ्याचशा गोष्टी करत असतो. पण खरं तर असं म्हटलं जातं, की आपण जे खातो ना, ते आपल्या स्किनवरती ऑटोमॅटिकली रिफ्लेक्ट करतं. तर मग तू असं काही डाएट फॉलो करतेस का चांगलं?
आता शूट आणि सगळ्या गोष्टींमुळे बाहेरचं खाणं टाळता येत नाही, पण मला असं वाटतं की काही ताक पिणं असेल, ज्यूस पिणं असेल, फळं खाणं असेल, पण मी फळं इतके नाही खात, पण मी बऱ्यापैकी ताक पिते.
हं. राइट. हं. हं, हं, हं.
आणि मला वाटतं की दही कुठल्याही फॉर्ममध्ये पोटात गेलं की तुम्हाला त्याचा फायदाच आहे, मग तो केसांसाठी असेल किंवा चेहऱ्यासाठी असेल.
बरोबर. प्रोबायोटिक्स. Right, right. आणि शेवटी जाता-जाता आपल्या सखींना काय एक स्किन केअर टिप देशील तू?
आता तुम्हाला मी एवढं बोलल्यानंतर कळलंच असेल काय स्किन केअर टिप आहे.
<laughs> राइट.
पण मला असं वाटतं की जे तुम्हाला सूट होतंय ते तुम्ही करा.
हं, हं, हं.
म्हणजे फक्त एखादी जाहिरात बघून एखादं प्रॉडक्ट घेण्यापेक्षा तुम्हाला काय सूट होतंय आणि तुमच्यावर काय चांगलं दिसतंय हे बघा.
हं, हं, हं. चांगलं वाटतंय. Yes. Thank you so much. तुझं संपूर्ण रुटीन सांगितलंस आणि खूप छान माहिती दिली.
Thank you. Thank you.
Thank you.
Thank you so much.